Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. मालेगाव येथे तहसीलदारांना दिले निवेदन, ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची मागणी. आम्ही सर्व मौजे तळवाडे येथील राष्ट्रीय किसान विकास मंच व माहिती अधिकारी मालेगाव तालुका अध्यक्ष ग्रामीण अनिल बाळू पवार, युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत ग्राहक संरक्षण, पत्रकार संरक्षण, पोलीस मित्र व माहिती अधिकार नाशिक जिल्हा ग्रामीण अभिमन आनंद सोनवणे, राष्ट्रीय किसान विकास मंच संपर्क प्रमुख नाशिक जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष डॉक्टर गवळी तुकाराम निंबाब व मालेगाव तालुका ग्रामीण कार्यकारी अध्यक्ष पितांबर धर्मा शिरोळे व तळवाडे शेतकरी मित्र RP Kuwar, सामाजिक कार्यकर्ते मालेगाव, आपणास सदर निवेदन सादर करतो की सर्वत्र मालेगाव तालुक्यात ओला दुष्काळ असल्यामुळे शेतकऱ्यांनी कर्ज काढून आपल्या शेतात उभे केलेले पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर कर्जाचा डोंगर उभा राहिला आहे. माननीय साहेब, आपण आमच्या निवेदनाची सहानुभूतीपूर्वक विचार करून मालेगाव तालुक्यात ओला दुष्काळ जाहीर करण्यात येऊन शेतकऱ्यांचे कर्ज माफ होण्याचे आदेश देण्यात यावे, याकरिता विनंती करीत आहोत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी डॉक्टर तुकाराम गवळी, मालेगाव.
ठीक.
हो.
साहेब, आमच्या मग शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की जर समजा जर दंड असेल काही.
नाही, दंड नाही आहे त्याच्यात.
नाही, पूर्ण रक्कम जी इथे आता 1000-15 किलो तुम्ही वाटल्यास पूर्ण वजा करून घ्या, पण भविष्यात कारण हे कसं आहे, सरकारची बी याच्यात बदनामी होती.
समाधान संपेल. नाही नाही, विषय काही नाही. अरे, नियमाने चालेल.
आता मी किसान मोर्चा अध्यक्ष बी आहे.
बसून घ्या.
आणि राष्ट्रीय किसान मोर्चा माहिती अधिकार पण आहे. आता मला पण फोन द्यावा लागतं शेतकऱ्यांपर्यंत. माझी वरपर्यंत.
आपलं जे काही नियमाने आहे ते व्यवस्थित चाललेलं आहे आणि आपण सगळ्यांचे नंबर वगैरे सगळं घेतोय. काय अडचण नाही. हां, चालेल, ठीक.
Thank you sir. Okay.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.